भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. लेखक Doctor Babasaheb Ambedkar, M A P H D, Columbia, D S C London, L L D Columbia, D Litt Osmania, Bar at Law London. भाग सहावा. बुद्ध आणि त्यांचे समकालीन. एक. बुद्धांचे समकालीन. ज्या काळात बुद्धाने परिव्रज्या घेतली त्या काळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञानाखेरीज तत्त्वज्ञानाचे निरनिराळे बासष्ट पंथ त्यावेळी अस्तित्वात होते. त्या सर्वांचा ब्राह्मण तत्त्वज्ञानाला विरोध होता. यापैकी निदान सहा पंथ तरी लक्षात घेण्यासारखे होते. या पंथांपैकी एक पंथ पूर्ण काश्यप यांच्या नेतृत्वाखाली होता. त्यांच्या तत्त्वज्ञानाला अक्रियावाद असे म्हणत असत. त्यांचे म्हणणे असे की कर्माचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. कुणीही स्वतः काही काम करावे किंवा ते दुसऱ्यांकडून करवून घ्यावे. स्वतः हत्या करावी किंवा दुसऱ्यांकडून हत्या करवावी. स्वतः चोरी कर किंवा दरोडेखोरी करावी किंवा दुसऱ्यांकडून ती करवून घ्यावी. स्वतः व्यभिचार करावा किंवा दुसऱ्यांकडून तो करवावा. स्वतः खोटे बोलावे किंवा दुसऱ्याला खोटे बोलावयास लावावे. आत्म्यावर या कशाचाही परिणाम होत नाही. एखादे कृत्य कितीही दुराचारी असले तरी आत्म्याला त्याचे पाप लागत नाही. एखादे कृत्य कितीही चांगले असले तरी त्यामुळे आत्म्याला पुण्य लाभत नाही. आत्म्यावर कशाचीच क्रिया परिणाम होत नाही. ज्यावेळी मनुष्य मरतो त्यावेळी त्या घटकांचा तो बनलेला असतो तो आपल्या मूळ स्वरूपात विलीन होतात. मृत्यूनंतर काहीही शिल्लक राहत नाही. शरीर राहत नाही आणि आत्माही राहत नाही. दुसऱ्या एका पंथाचे नाव नियतिवाद असे होते. त्यांचा मुख्य प्रणेता मक्खलि गोसाल हा होता. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा दैववाद किंवा निश्चयवाद होता. कोणीही काहीही घडवू शकत नाही किंवा बिघडवू शकत नाही. घटना घडतात त्या कुणीही घडवीत नाहीत. दुःख कोणालाही नष्ट करता येत नाही, वाढविता येत नाही किंवा कमी करता येत नाही. जगाच्या अनुभवांचा आपला वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे, हे त्याचे तत्त्वज्ञान होते. तिसऱ्या पंथाचे नाव उच्छेदवाद असे होते. अजित केसकंबल हा त्यांचा मुख्य प्रणेता होय. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा विनाशवाद होता. यज्ञ किंवा होम याला काहीही अर्थ नाही. आत्म्याला स्वतःच्या कृत्यासाठी भोगावी लागणारी किंवा उपभोगावयास मिळणारी सुखदुःखाची फळे किंवा परिणाम असला काहीही प्रकार नाही. स्वर्ग नाही की नरक नाही. जगातील दुःखाचा काहीही मूलतत्त्वापासून मनुष्य बनला आहे. आत्मा ते टाळू शकत नाही. जगातल्या कोणत्याही दुःखातून आत्म्याची सुटका होऊ शकत नाही. या दुःखाचा अंत आपोआप होणार आहे. महाकल्पातील जन्ममरणांच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या फेऱ्यातून आत्म्याने गेलेच पाहिजे. त्यानंतरच आत्म्याच्या दुःखाचा अंत होईल. त्यापूर्वी होणार नाही किंवा दुसऱ्या कोणत्या उपायाने होणार नाही. चौथ्या पंथाचे नाव अन्योन्यवाद असे होते. या पंथाचा प्रमुख पकुध कच्चायन हा होता. त्याचे म्हणणे असे होते की जीव ही जीव हा पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा या सप्त महाभूतांचा बनलेला असतो. त्यापैकी कोणतेही दुसऱ्यावर अवलंबून नसते. त्यांचा एकमेकांवर परिणाम होत नाही. ते स्वयंभू आणि शाश्वत आहेत. त्यांचा कशानेही नाश होत नाही, नाश होऊ शकत नाही. जर एखाद्याने माणसाचे डोके उडविले तर तो त्याला ठार करीत नाही. शस्त्र सप्तमहाभूतात प्रवेश करते एवढाच त्याचा अर्थ समजावयाचा. संजय वेलपुत्ताचा स्वतःचा एक पंथ होता. त्याचे नाव विक्षेपवाद. हा एक प्रकारचा संशयवाद होता. संजय वेलपुत्त म्हणतो, जर एखाद्याने मला स्वर्ग आहे काय असे विचारले आणि तो आहे असे मला वाटले तर मी होय म्हणेन, पण तो नाही असे मला वाटले तर मी नाही म्हणेन. मानव प्राणी निर्माण केले गेले काय? माणसाला त्याच्या वाईट बऱ्या वाईट कृत्यांची फळे भोगावी लागतात काय? आणि मृत्यूनंतर आत्मा अस्तित्वात आहे काय? असे जर मला कोणी विचारले तर मी या सर्वांना नकारात्मक उत्तरच देईन. कारण त्याचे अस्तित्व आहे असे मला वाटत नाही. याचप्रमाणे संजय वेलपुत्ताने आपल्या तत्त्वज्ञानाचे सार सांगितले. सहाव्या पंथाचे नाव चातुर्मास संवरवाद. या पंथाचे प्रमुख महावीर. हा गौतम नव्या प्रकाशाच्या शोधात असताना जिवंत होता. त्याला निगंठ नागतपुत्त म्हणत. महावीराने असे सांगितले आहे की पूर्वजन्मी आणि या जन्मी दुष्कर्मामुळे आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून माणसाने तपश्चर्येने दुष्कर्मातीत व्हावे असे त्याने सुचविले.
या जन्मात दुष्कर्म टाळण्यासाठी चातुर्वण्य या धर्माचे म्हणजे चार नियमांचे पालन करावे असे महावीरांनी सांगितले. हे चार नियम पुढीलप्रमाणे. एक. हिंसा न करणे. दोन. चोरी न करणे, खोटे न बोलणे आणि मालमत्ता न करणे किंवा ब्रह्मचर्य पाळणे. पेज नंबर ऐंशी. नंबर दोन. समकालीनांविषयी बुद्धांची वृत्ती. नव्या तत्त्ववेत्त्यांची शिकवण बुद्धांनी स्वीकारली नाही. त्याच्या शिकवणीला त्याने दिलेली अमान्यता अकारण नव्हती. तो म्हणतो, पूर्णकश्यप किंवा पकुध कच्चायन यांचे तत्त्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटेल तो वाटेल ती वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणतेही उपद्रव देऊ शकेल. एखादा मनुष्य तर कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम न भोगता दुसऱ्याची हत्या करण्याइतकी मजल मारू शकेल. जर मक्खलि गोसलाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य दैवाचा गुलाम बनेल. तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही. अजत कसेकंबलाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य फक्त खाणे, पिणे व मजा करणे एवढ्यापुरतेच गोष्टी करू शकेल. संजय बेलपुत्ताचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्त्वज्ञान असणारच नाही. निगंठ नायपुत्ताचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यांनीच वाहावे लागेल आणि मग त्याच्या सगळ्या सहज प्रवृत्ती व कामना यांचा बिमोड होऊन त्याला पूर्ण संपूर्ण दास्य पत्करावे लागेल. याचप्रमाणे तत्त्वज्ञानाने सुचविलेला कोणताही जीवनमार्ग बुद्धाला पटला नाही. हताश, असहाय्य आणि अविचारी माणसाचे हे विचार आहेत असे त्याला वाटले. म्हणून त्याने याबाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचे ठरविले.